नमस्कार, जिल्ह्याचा नंबर 1 न्यूज चॅनल SBN न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यामध्ये कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. सांगली जिल्हा निर्मितीला झाले 56 वर्ष पूर्ण. जिल्ह्याचं नावलौकिक झळकत आहे संपूर्ण जगभरात. SBN न्यूजचे विशेष प्रतिनिधी कुलदीप देवकुळे यांचा स्पेशल रिपोर्ट. नोटाबंदीचा राज्यातील 17,000 पतसंस्थांना फटका. पतसंस्था फेडरेशन 1 डिसेंबरला काढणार RBIवर मोर्चा. पतसंस्था फेडरेशनचे संचालक संग्रामसिंग पाटील यांचा इशारा. सांगली जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. आता पोलिसांना मिळणार 2 BHK flat. पहिल्या टप्प्यात जिल्ह्यात 682 पोलिसांच्या सदनिका बांधणार. पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांची माहिती. सांगली सातारा विधान परिषद निवडणूक मतमोजणीसाठी चोख पोलीस बंदोबस्त. उद्या दुपारपर्यंत ठरणार कदम किंवा गोरे विधान परिषदेचे आमदार. आणि वाळवा येथील हुतात्मा बँकेची जप्त केलेली 1 कोटी रुपयांची रक्कम पोलिसांच्या ताब्यात. आयकर विभागाची चौकशी सुरू. निवडणूक आयोगाची या प्रकरणावर करडी नजर.